नमस्कार. सारंगखेडा यात्रेत दुसऱ्या रविवारी प्रचंड गर्दी, ट्रॅफिक जाममुळे वाहन चालक हैराण, रस्त्यावर वाहतूक कोंडी. सारंगखेडा यात्रेत दुसऱ्या रविवारी प्रचंड गर्दी असल्यामुळे ट्रॅफिक जाममुळे वाहन चालक हैराण झाल्याचे चित्र दिसून आले. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा येथील सुप्रसिद्ध एकमुखी श्री दत्तप्रभू यात्रा आणि अश्व बाजारासाठी देशभरातून मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी गर्दी करीत आहेत. 4 डिसेंबरपासून सुरू झालेल्या या यात्रेचा आज दुसरा रविवार असल्याने सुट्टीचा फायदा घेऊन प्रचंड गर्दी झाली. शहादा सारंगखेडा रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. तापी नदीवरील पुलापासून दोन्ही बाजूंनी ट्रॅफिक जाम झाली असून वाहतूक कोंडी झाल्याचे दिसून आले. यात्रेच्या मुख्य रस्त्यावर चारचाकी आणि दुचाकी वाहनांची दोन्ही बाजूंनी लांब रांगा दिसून आल्या. पार्किंगमधून वाहने बाहेर काढण्यासाठी अर्धा ते पाऊण तास विलंब होत असल्याचे वाहन चालकांनी सांगितले. सुट्टीचा दिवस असल्याने भाविकांनी श्री दत्त प्रभूचे दर्शन घेऊन चेतक महोत्सवाचा आनंद घेतला, पण ट्रॅफिकच्या त्रासामुळे मात्र हैराण झाले. सारंगखेडा यात्रा ही केवळ धार्मिक नसूनच अश्व बाजार व चेतक महोत्सवासाठी देशप्रसिद्ध आहे. इथे विविध राज्यातून येणाऱ्या भाविकांमुळे नेहमीच गर्दी असते, पण आज दुसरा रविवार असल्याने ती गर्दी कमालीची झाली. पोलीस प्रशासनाने ट्रॅफिक नियंत्रणासाठी विशेष व्यवस्था केली असली तरी गर्दीमुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागला. स्थानिक व्यापारी व भाविकांनी ही यात्रा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवाची ओळख असल्याचे बोलले. यंदाही चेतक महोत्सवात घोड्यांच्या स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम रंगले आहेत. मात्र ट्रॅफिक व्यवस्थापन सुधारण्याची गरज असल्याचे दिसून येत आहे. K10 News network, Sarangkheda.